विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त खोरदड, तालुका जिल्हा धुळे या गावात मोठ्या थाटामाटात जयंती साजरा करण्यात आली. प्रमुख उपस्थिती आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आनंदजी लोंढे, धुळे जिल्हा अध्यक्ष पॅन्थर आबासाहेब अमृतसागर, सर्व ग्रामस्थ मंडळी, बांधव जयंतीनिमित्त उपस्थित राहून बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस फुलपुष्प अर्पण करून जयंती साजरा करण्यात आली.
महामानव भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे, बहुजनांचे राजे, राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज आणि खऱ्या अर्थानं ज्यांना तुम्ही आम्ही राष्ट्रपिता मानलं पाहिजे ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, दलितांचे कैवारी, आरक्षणाचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराज, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, खाजा नाईक आणि या भारताचे कुलभूषण बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर, राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्याबाई होळकर, माता सावित्रीबाई फुले, माता फातिमा शेख, माता रमाई अर्थात माता भीमाई या सर्वच क्रांतिकारी महापुरुषांना व महामातांना मी विनम्र अभिवादन करतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीच्या निमित्ताने खोरदड गावाच्या सर्वच पंचक्रोशीतल्या गावकऱ्यांना आझाद समाज पार्टी व अमृत सागर परिवाराच्या वतीने जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि तुम्ही जो खोरदड गावाच्या ग्रामस्थांनी किंवा समाज बांधवांनी जो आनंदजी लोंढे साहेब जो यांना व यांच्या सहकार्यांना जो तुम्ही मानपान दिलेला आहे, जो स्वाभिमानाने सत्कार केलेला आहे, त्यांचंही मी आयोजकांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा करतो, आभार मानतो. नेमके डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती कशामुळे साजरी केली पाहिजे?